नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर बघा, आज आमच्या इथला आठवडी बाजार असतो, शनिवारचा आठवडी बाजार असतो. तर आत्ताच मी आणि वरद दोघेही बाजाराला गेलेलो होतो. तर आलेलो आणि उन्हाळा असल्यामुळं मग काय होतं की भाज्या वगैरे लगेच काढून व्यवस्थित नीटनेटकं ठेवाव्या लागतात, नाहीतर उन्हाळ्यामुळे लगेच भाज्या खराब होतात. अगोदरच तिथं दिवसभर बाजारात भाज्या उन्हामध्ये तळलेल्या असतात. म्हणून मी आल्या आल्याच इथं वेगवेगळं नीटनेटकं ठेवायला चालू केलेलं. तर वरदने मागे लागून हे वाटाणे घेतलेले, म्हणजे ती मिक्स वाटाणे असतात बघा ते. तर मी पण थोडंसं ट्राय केलं, खाऊन बघितलं, छान लागत होती चव. तर वरदचा बाजार काय होता, पॉपकॉर्न, शेवचिवडा, वाटाणे असला असला वरदचा बाजार होता. तर तो त्याचा त्याचा घेतला, कारण खूप दिवसातून माझ्यासोबत तो आलेला होता आणि एक वेगळीच खुशी असते लहान मुलांना, म्हणून त्याला घेऊन गेलते. तर आता बाजार वगैरे सगळा नीटनेटका मी ठेवलेला होता आणि संध्याकाळची तयारी स्वयंपाकाची करायला लागलेली होती. तर इथं आज गव्हाची पुरी करणार होते मी. संध्याकाळच्या जेवणाचा बेत जो होता तो होता मोड आलेल्या मटकीचं कालवण आणि पुरी. तर गव्हाची पुरी करणार होते, मैद्याची नव्हते करणार. गव्हाची पुरी पौष्टिक पण होते, मैद्याची पुरी म्हणजे नकोच ते, त्यापेक्षा गव्हाची बरी. त्याच्यामध्ये थोडंसं तेल गरम करून ओतलं पिठामध्ये, फक्त गव्हाचे रवा वगैरे मी काही नाही याच्यामध्ये घातला. तर पीठ तेल खूप कडक होतं, ते मला हाताला भाजत होतं आणि चमच्याने हलवायचं. तर आता उठून कधी घेऊ म्हणून मी घेतला नाही, हातानेच भाजत होतं तरी पण तसंच मी मिक्स केलं आणि कणिक जी आहे ना ती छान अशी मळून घेणार आहे. तर शनिवारचं शक्यतो का नाही आमच्यात मोड आलेल्या मटकीचं कालवण हे स्पेशल ठरलेलंच असतं, कारण यांचा उपवास असतो आणि नंतर त्यांना मग संध्याकाळी हेच चपाती आणि मटकीचं कालवण हेच खूप आवडतं, त्यामुळे आम्ही तेच करतो शक्यतो. ठरलेलं असतं, कधी एखाद्या वेळेसच मेन्यू बदलतो. आणि नंतर मग इथं छान असं मी कणिक मळून घेते आणि मटकी जी आहे मोड आलेली ती पण मी ठेवलेली आहे वरती पाण्यात, म्हणजे काय माती वगैरे असेल तर ती निघून जाईल याच्यासाठी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा तुमची मतं सांगत चला, मलाही खूप आवडेल तुमच्याशी या पद्धतीने संवाद साधायला. तर तुमच्या तिकडे आठवडी बाजार असतो का, तर कोणत्या वारी असतो ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या इथे रविवारी असतो आठवडी बाजार. तर प्रत्येक गावाला वेगवेगळ्या दिवशी हा बाजार असतो, तर छान वाटतं आमच्या इथं. मग आठवड्यातून एकदाच आठवड्यासाठी लागणाऱ्या भाज्या वगैरे एकदाच आणून ठेवावं लागतं, कारण नंतर सारखं सारखं जाणं होत नाही, म्हणून मग आम्ही एकदाच आणून ठेवतो. व्यवस्थित नीटनेटकं फ्रीजमध्ये ठेवलं का आठवडाभर छान अशा ताज्या भाज्या राहतात, फक्त नीट ठेवावं लागतं.
आणि कोथिंबीर वगैरे सगळं आठवड्यासाठी जे जे लागते तेवढं सगळं आणावं लागतं. आता भाजीपाला स्वस्त झाला आहे खरं तर, बटाटे, कांदा, नंतर लिंबू तेवढं महाग आहे, बाकी सगळं स्वस्त आहे भाज्या वगैरे. तर मटकीच्या कालवणमध्ये मी कांदा घालते, तर कांदा इथं चिरून घेते. तर कांदा खूप तिखट पण होता, डोळ्यातून लगेच पाणी यायला पण माझ्या चालू झालेलं होतं, खूप तिखट होता. तसंच कांदा चिरून, एकच कांदा चिरला पण पाणी खूप येत होतं डोळ्यात. आणि लगेच इथं मी कोथिंबीर पण नीट करून ठेवणार आहे, म्हणजे आठवडाभर टेन्शन नसतं. तर कोथिंबीर मी काय करते, ह्या डब्यामध्ये नीट करून ठेवणार आहे. तर कोथिंबीर आत्ता मी धुत नाही, फक्त नीट करून ठेवते आणि ज्यावेळेस आपल्याला भाजीत वापरायची आहे त्यावेळेस जेवढी लागायची आहे तेवढीच धुवून घेते. आत्ता जर धुतली तर ती मग नंतर नासते, खराब होते. त्यामुळे आता फक्त मी निवडून ठेवते. आणि आता उन्हाळ्यात काय झाले, भाज्यांवरती भरपूर पाणी मारलेलं असतं बाजारामध्येच, त्यामुळे मग आपण आणखी घरी आणल्यावर धुतली का मग त्या खराब होतच होतं. म्हणून फक्त स्वच्छ निवडून ठेवायची आणि आपल्याला लागेल तेव्हा मी मग धुवून घेते, ज्यावेळी भाजीला घालायची आहे त्यावेळी. आणि अशा पद्धतीनं आठवडाभर राहते. तर बघा इथं लाईट गेलेली आहे बरोबर आमची. स्वयंपाकाच्या वेळी लाईट गेली का काही सुचत नाही, पण असू द्या चला, आता काय पर्याय नाही. तर लाईट इथं आता आलेली सुद्धा आहे, तोपर्यंत माझी कोथिंबीर नीट करून झाली. आणि उन्हाळा असल्यामुळं बघा पाणी खूप प्यावंसं वाटतंय, कितीही पाणी प्या पोट काय भरत नाही, तहानच भागत नाही. तर इकडं अलीकडं मी गॅसवरती दूध गरम करायला ठेवलेलं आणि मोड आलेल्या मटकीचं कालवण करायचं आहे ते मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. तर ते आता मी आज स्टीलच्या पातेल्यामध्ये ट्राय करणार आहे, कारण मी पातेले वापरते ॲल्युमिनियमची म्हणजे जर्मलची, पण ते आता सगळे आता म्हणतात ना की जर्मल ॲल्युमिनियम असलं काही वापरू नये. तर आता ट्राय करते आज स्टीलच्या पातेल्यामध्ये कालवण करायचा, काय होते का. फक्त काय होतं, बाकी काय होत नाही, थोडंसं असं करपल्यासारखं मला वाटतं, म्हणजे तेल वगैरे बघा लगेच धूर निघतो तेलातून, असं होतं, बाकी काही दुसरा प्रॉब्लेम येत नाही. पण असू द्या चला, आपण पण आता जरा जरा ट्राय केलं पाहिजे आपल्या शरीरासाठी. तर इथं छान असं मी कांदा घालून मोड आलेल्या मटकीचं कालवण करून घेते, फोडणी टाकते. तर आमच्या इथे याला मोड्याचं कालवणसुद्धा म्हणतात, म्हणजे मोड आलेली मटकी असू द्या किंवा मूग असू द्या, मोड्याचं कालवणसुद्धा म्हणतात. तर तेवढीच बघा थोडीशी कोथिंबीर मी धुवून घेतली आणि आता चिरूनसुद्धा घेते या कालवणमध्ये टाकायला. तर आम्ही कालवणच म्हणतो बरं का, नाहीतर तुम्हाला वाटायचं हे कालवण कालवण काय लावले, पण आम्ही कालवणच म्हणतो. भाजी आमटी, आमटी आम्ही कटाची जी आमटी असते आपली पुरणपोळीबरोबर खातात त्याला आम्ही आमटी म्हणतो. आणि भाजी म्हटल्यानंतर आपल्या ज्या हिरव्या पालेभाज्या असतात त्यालाच आम्ही भाजी म्हणतो. बाकी बाकीच्या कालवणच नाही कालवणच म्हणजे बटाट्याचं कालवण, वांग्याचं कालवण असं कालवणच म्हणतो. आणि मटण जे आहे त्याला मटण रस्सा, म्हणजे मटण म्हणायचं, चिकन म्हणायचं असं, नाहीतर तुम्हाला आमच्या इथं असंच म्हटलं जातं, त्यामुळं आमच्या तोंडामध्ये ते शब्द आहेत तर ते तसेच उच्चारले जातात. तर मसाला की नाही मी 2-3 दिवसाचा एकदम करून ठेवते ऐनवेळी, त्याचा म्हणजे गडबडीच्या वेळी खूप उपयोग होतो, म्हणून मी 2-3 दिवसाचा करून ठेवते. जास्त दिवसाचा नाही करून ठेवते, एक 2-3 दिवसाचा करून ठेवते. तर इथं आता फोडणी टाकून झालेलं आहे, पाहिजे तेवढं मी पाणी ओतून घेते. आणि कणिक तर काय मळलेलीच आहे लगेच, पण चुलीवरती मी पुऱ्या करणार आहे, कारण इथं उभं राहून करत बसण्यापेक्षा चुलीवरती मला छान वाटतं आपलं बसून करायला, म्हणून मी तिथं करणार आहे. तर कोथिंबीर वगैरे सगळं स्वच्छ करून चिरून त्यात टाकली मी. तर आता म्हणजे किती वाजलेल्या बघा, 6:30 6:45 वाजलेल्या. आणि मुलांना दूध पण द्यायचं होतं, तर ते राहून गेलं, तर थोडंसं लेटच झालेलं आहे, तरी पण असू द्या त्यांना ते दिलं. तर इथं फोडणी टाकून झालेलं आहे कालवण, छान असा लाल कलर दिसतोय बघा. आणि इकडे दूध मुलांना आत्ताच दिलेलं आहे. तर छान अशी उकळी आल्यानंतर बघा असं कालवण तयार झालेलं आहे, मस्त असं कालवण तयार झालेलं आहे, बघूनच खाऊ वाटायला लागलेलं आहे, इतकं छान कालवण तयार झालेलं आहे. तर पुरीसोबत हे कालवण छान लागेल. तर आता हे सगळं झाकून ठेवते. तर हे या पद्धतीने असं मी झाकून ठेवते, याच्यावरती एक प्लेट पालती घालते चमच्यावरती. तर ही माझ्या आईची पद्धत आहे. आई म्हणते की वरून काहीतरी पडू शकतं चमच्यावरती, तसंच मग आपण चमचा कालवणमध्ये बुडवून खातो, तर असं काही होऊ नये म्हणून ही पद्धत माझ्या आईची आहे, तीच मी म्हणजे पुढे चालवली आहे. तर इथं आता मी पुऱ्या करायला घेतलेल्या आहेत. अंधार पडलेला आहे खूप बघा, 7:15 वाजलेले आहेत पण अंधार पडला आहे. आणि इथं चुलीवरती माझं चालू आहे. तर वरद पण आहे, आरू मला मदत करते, गोळे करून देते आणि मी लाटून इथं पटपट एक एक तळून घेणार आहे. तर छान असा आमचा इथं पुऱ्याचा बेत आज आहे, पुरी भाजीच म्हणा ना. तर घरगुती आपलं खरंच छानच असतं बाहेरच्यापेक्षा, आणि मला घरगुती आवडतं पण. फक्त आपल्याला कसं असतं, वेळ काढावा लागतो. तर महिलांना कसं, मी म्हणत नाही काम भरपूर असतं महिलांना, पण त्यातूनच हा आपल्या मुलांसाठी हा असा वेळ काढावा लागतो. तर चुलीवरती छान वाटतंय, बाहेर स्वयंपाक करताना गरम होत नाही काय नाही, आत गरम पण खूप होते आता उन्हाळ्यात, तर बाहेर इथं गरम होत नाही काय नाही, छान असं वाऱ्याची झुळूक चालू आहे अधूनमधून, त्यामुळं गरम वगैरे काय होत नाही चुलीपाशी असूनसुद्धा. आणि छान वाटते बाहेरच्या वातावरणात इथं करायलासुद्धा. तर आरू पटपट गोळे करून देत होती आणि मी लाटत होती. आरूने गोळे करून दिल्यामुळे पटपट असं होऊन गेल्या पुऱ्या. नंतर नंतर तिने लाटूनसुद्धा दिल्या थोड्या.
तर तिला पण शिकायची खूप इच्छा आहे, तर तिने मग नंतर लाटून पण दिल्या. तर एक पुरी तुम्हाला तळून दाखवते. गव्हाची जरी असली तरी आपण चांगली अशी बरोबर तेल वगैरे त्याच्यामध्ये टाकून जर कणिक मळलेली असली तरी खूप छान टम्म फुगते. बघा ही किती छान टम्म फुगलेली आहे पुरी, काहीच अडचण येत नाही आणि गव्हाची ती गव्हाची पौष्टिकच असते. तर आज की नाही वरदला बाजारात नेलेलं, त्याच्यामुळे वरद पण खुश होता आणि आरूला आम्ही येताना खायला आणलेलं भरपूर, त्यामुळे तीसुद्धा खुश होती. आजचा दिवस खूप तसा म्हणजे छानच गेला म्हणायचं. आपली मुलं खुश तर आपल्याला दिवस हा छान जातो. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. प्रत्येक व्लॉगमध्ये नवीन काहीतरी दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करत असते. तसं तर आपल्या महिलांच्या आयुष्यात रोज वेगळं वेगळं काय दाखवणार आपण ना, पण तरीही जे काही वेगळं वाटेल ते दाखवण्याचा मी प्रयत्न करते. आणि तुम्हीसुद्धा आवडीने पाहता, सपोर्ट करता, हे सुद्धा मला खूप छान बरं वाटतं. तर मुलांशी गप्पा करत करत माझं इथं पुऱ्या बनवायचं चालू होतं, तर मुलांना पण तेवढंच बरं वाटतं. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.